मंडळी, कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आम्ही चाललोय आता, मेथीची भाजी आणायची होती, लसणाच्या वाफ्यात टाकली होती. म्हणलं लसण दाटून जाईन तर मग ती भाजी उपटायची आहे, काही कोथिंबीर आणायची आहे घरी. आणि मी, श्रेयश आणि श्रेयसचे पप्पा आम्ही तिघंजण चाललो आता भाजी आणायला. काय आला भरावर? लसूण भरावर आला का?
भरून घ्या तिकडे आलो.
लस सुकल्यावर झाला लसूण. श्रेयश इकडं आहे, अडचणीत कोण उभं केलं त्याला असं? आणि हे बघा, हे आहे आमचं गहू. दीड एक महिना झाला त्याला पेरून, आहे ना? किती दिवस झाले?
त्याला का? त्याला झाला दीड महिना.
दीड महिना झाला गव्हाला पेरून. आणि हे बघा, हे लसणाचे वाफे. चल श्रेयश पुढं. आता यांनी दिलं हरभऱ्यावर नळ्या चालू करून. आणि निंदाला आम्हाला म्हणजे एक महिना पण याला निंदाला आहे ना 15 एकच दिवस झाले, पण गवत पहा याच्यात किती झालं हरभऱ्यामध्ये. म्हणजे जे विसरेल राहतं ना तेच झाडं मोठाले झाले. आणि आमचं हरभरं कसं आहे नक्की सांगा बरं का. ही पट्टा पद्धत पेरेले आम्ही. कोणी असं म्हणजे त्याच्यामध्ये असं हे एक तास, हे एक तास, असं 3 तास पण लावते, पण आम्ही असे दोन पट्टा पद्धत सारखं पेरलेलं आहे. आणि मी आता आहे ना तुम्हाला आमची अद्रक आणि अद्रकीमधील मक्का दाखवते. तर तुम्ही आता पाहिलंच, पण मी आता अद्रक आणि अद्रकीमधली मक्का दाखवते. आणि हे बघा, हे आम्ही असे ना बंधाऱ्यावर मौरीचे झाडं ठेवले होते, तर त्याला मस्तपैकी फुलं आले आता. ही आहे आमची तूर. आणि हे पाय, ही अद्रकीमधली मक्का आहे. ती पण आता केवढी मोठी झाली. तर चला आता मी न श्रेयस चाललो मेथी उपटाला. चाल श्रेयस, पळू नको, खाली धस घुसल. श्रेयस, हाय म्हण, हाय. त्याची काही तब्येत बरी नाही, त्याला 2-3 दिवस झाले सर्दी झाली होती. दमन चाल.
हा, पप्पान पाणी आणलं नाही तर. तर आता यांचं लसण भरण्यास काम चालू आहे. श्रेयस, लसणावर पाय नाही देऊ. हा कांद्याचा वाफा आहे आणि हवे लसणाचा वाफा. आता याच्यात आम्ही मेथी टाकेल होती, त्याच्यामुळे तो लसूण पुरा दबून गेला. मला त्याच्यात बदलीच मेथी उपटायची आता. हे बा, आम्ही खायसाठीच टाकली होती ती, पण मग किती दिवस झाले शेतात येणंच झालं नाही ना. म्हटलं चला मग आज सगळीच उपटून घेऊ. आणि बघा, ही अशी वरमार कोथिंबीर टाकली होती. काय आणि वटाणा दाखवते मी तुम्हाला. तर हा आहे आमचा वटाणा. तर एक वळाई लावेल आम्ही वाटाण्याची, गव्हामधलीच एक आरी उरेल होती ना, त्याच्यामधलीच लावेली. आणि या हरभरा आहे ना जरा आमचं पतलंच झालं बरं का, मस्तपैकी फुलं लागली. हे बघा. आणि आता हे आलं इकडून पाणी यायला, आता वाटाणा आणि लसूण भरून घ्यायचं आहे. आणि मला उपटाची मेथी.
बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.